690 कोटी रुपये किंमत असलेला जिगाव प्रकल्पाची किंमत झाली 25,000 कोटी रुपये. 33 वर्षात फुगला आकडा. राज्याचे तत्कालीन मंत्री तथा विद्यमान आमदार एकनाथराव खडसे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पाला त्यांच्या कार्यकाळात मंजुरी दिली होती. 1989 साली या प्रकल्पाची किंमत 690 कोटी रुपये होती. मात्र आता याची किंमत 33 वर्षात वाढून 25,000 कोटी रुपये झाल्याची माहिती स्वतः एकनाथराव खडसे यांनी दिली. एकनाथराव खडसे हे प्रकल्पाच्या पाहणीसाठी त्या ठिकाणी आले होते. यावेळी पत्रकारांनी त्यांना विविध प्रश्न केले. त्यामध्ये 3300 कोटी रुपयाच्या टेंडरबाबतही प्रश्न विचारण्यात आला. त्याबद्दल एकनाथराव खडसे म्हणाले की आता काढलेला 3300 कोटी रुपयांचा टेंडर हा ठेकेदारांचा हित जोपासण्यासाठी असल्याचे दिसून येते. प्रकल्पामध्ये एक थेंब पाणी नाही, विद्युत पुरवठा नाही, तरीही हा टेंडर काढून निवडणुकीपूर्वी ठेकेदाराचा हित जोपासण्यासाठी हा टेंडर काढण्यात आल्याचाही सूतोवाच त्यांनी केला. प्रकल्पाचे अभियंता श्री परम जुनेजा यांनी यावेळी त्यांना प्रकल्पाबाबत माहिती दिली. त्यांनी सुरू असलेल्या कामाचा दर्जा चांगला असल्याचेही यावेळी एकनाथराव खडसे यांनी स्पष्ट केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रकल्पासंदर्भात आमदार नाथाभाऊ खडसे काय म्हणाले, आपणच या ठिकाणी ऐका.
प्रकल्पाला मंजुरी मिळाली 98-99 साली. त्यावेळेस या प्रकल्पाची किंमत जी होती ते 690 कोटी रुपये होती. प्रकल्पाला विलंब लागत गेला आणि आता 25,000 कोटीच्या आसपास या प्रकल्पाची कॉस्ट झालेली आहे. तत्कालीन आमदार आणि लोकांनी त्या कालखंडात हा प्रकल्प करू नका म्हणून विरोध केला होता. आणि मी भूमिपूजनाला आलो असताना या ठिकाणी रस्त्यामध्ये काटे टाकले होते, काट्या टाकल्या होत्या, दगडं टाकले होते, काही गाड्यांना दगडं मारले होते. पण हा प्रकल्प व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा होती आणि आज हा प्रकल्प पूर्णत्वाकडे जातो आहे याचा मला आनंद आहे.
भाऊ, या प्रकल्पावर नेहमी करता वादग्रस्त म्हणून याला गणल्या जाते. याच्यात कायम भ्रष्टाचार, कोणावर ना कोणावर आरोप चालू असतात. तर तुम्हाला आता असं वाटते का की इथे जे चालू आहे हे काम योग्य चालू आहे की याच्यातही काहीतरी गोड बंगाल होऊ शकते?
पाहतो आहे तर कामाचा दर्जा चांगला दिसतो आहे, परंतु भ्रष्टाचार जो होतो तो टेंडरमध्ये गरीबावर होतो. यापूर्वीच्या कालखंडामध्ये माननीय अजितदादा पवार पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी मोठ्या प्रमाणावर पाईपची खरेदी केली. वास्तविक पाईप खरेदी करायची काही गरजही नव्हती. 8-10 वर्षापूर्वी पाईप खरेदी केली आणि त्याचे तसेच पडून राहिले. आता त्याचा उपयोग 10-12 वर्षानंतर केला. म्हणजे इन्व्हेस्टमेंट जे आहे ती पाईपमध्ये न करता जर बांधकामासाठी केली असती तर कदाचित त्या बांधकामामध्ये पुढे गेलं असतं. आत्ताही जवळपास 3300 कोटी रुपयाच्या पाईपलाईनचं टेंडर पुनर्वसन विभाग आणि पाटबंधारे विभाग काढत आहे. वास्तविक टप्प्याटप्प्यानं काढलं असतं तरी उपयोगात आलं असतं, परंतु ठेकेदारांचं भलं झालं पाहिजे, सरकारचे काही त्याच्या माध्यमातून हितसंबंध जोपासले पाहिजे, या माध्यमातून हे टेंडर काढण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आता पार पाडली जाते आहे. आणि मला असं वाटतं की यापूर्वीपासूनच हा प्रकल्प जो वादाच्या ह्याच्यात ज्याच्यासाठी पडला, प्रकल्प व्हावा का नाही व्हावा इथून वाद सुरू झाला, परंतु मी तो प्रकल्प नेटानं मार्गी लावला, त्याला मान्यता दिली, त्याच्या कामाला सुरुवातही माझ्याच कालखंडामध्ये झाली. आताही 3300 कोटी रुपयाचं टेंडर कशासाठी काढतात तुम्ही? अजून थेंबर पाणी नाही, धरणं अजून पूर्ण झालेलं नाही आणि MSCBची लाईन अजून आलेली नाही, रिव्हर डायरेक्शन अजून झालेलं नाही, आपलं रिव्हर डायव्हर्शन अजून पूर्ण झालेलं नाही. अनेक कामं पेंडिंग असताना निव्वळ ठेकेदारांचं हित जोपासण्यासाठी किंवा आपल्या ठेकेदारांना निवडणुकीपूर्व हे 3300 कोटी रुपयाचे ठेके देण्याचा हा प्रयत्न दिसतो आहे.